जय हिंद, जय महाराष्ट्र. kk live मध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत, सुस्वागतम. आज आपण आलेलो आहोत चिखलीच्या विश्रामगृहावर आपण आलेलो आहोत. त्याचं कारण असं आहे की चिखली तालुका पत्रकार संघाची या ठिकाणी बैठक झालेली आहे आणि आज या बैठकीमध्ये सर्वानुमते ज्यांची निवड झालेली आहे लाडके अध्यक्ष म्हणून आदरणीय कैलास भाऊ गाडेकरांची या ठिकाणी अध्यक्षपदी निवड झालेली आहे. त्या संदर्भामध्ये आपण kk live परिवाराच्या वतीनं, आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना हार्दिक कोटी कोटी शुभेच्छा भाऊ या ठिकाणी देतो. आपली निवड या ठिकाणी अध्यक्षपदावर झालेली आहे. त्या संदर्भामध्ये kk live दर्शकांना दोन शब्द या ठिकाणी आपण सांगावे.
सर्वप्रथम तुमच्या शुभेच्छांचा स्वीकार करून तुम्हाला धन्यवाद. आणि आगामी काळात या ज्या पत्रकार संघाच्या अध्यक्षाच्या या कारकिर्दीमध्ये पत्रकारांचे जे काय समस्या असतील किंवा विविध अडचणी असतील त्या सोडवण्याचा प्रयत्न करेल आणि पत्रकार संघाने टाकलेला विश्वास हा सार्थ करेल एवढंच.
भाऊनी या ठिकाणी भूमिका स्पष्ट केलेली आहे. 3 वर्षापासून ज्यांची सचिव पदावर निवड झालेली आहे आदरणीय राजाभाई आपल्या सोबत आहे. राजाभाई, दोन शब्द kk live दर्शकांना आपली जी निवड झाली त्या संदर्भामध्ये दोन शब्द या ठिकाणी kk live दर्शकांना सांगा.
सर्वप्रथम मी चिखली तालुका पत्रकार संघाचे सर्व सदस्य यांचा धन्यवाद देतो की त्यांनी सलग तिसऱ्यांदा मला सचिवपदाचा म्हणजे पदभार दिला आणि मी त्याला खरं करीन याची मी ग्वाही देतो. आणि
या ठिकाणी नितीन भाऊ आहे ज्यांची उपाध्यक्षपदी निवड झालेली आहे. आपण दोन शब्द या kk live दर्शकांना सांगावे.
सर्वांनी जो विश्वास आता यावेळेस युवा मंडळीवर दाखवला तो सार्थ ठरवण्यासाठी आमच्याकडनं आम्ही जोही प्रयत्न होईल आणि लेखणीची ताकद काय असते याचं जिवंत उदाहरण देण्याचा प्रयत्न करू. एवढं बोलू.
या ठिकाणी आपल्यासोबत मावळते अध्यक्ष आदरणीय रेणुकादाजी मुळे सर आपल्यासोबत आहेत. आपण या ठिकाणी मावळते अध्यक्ष आहात. आपण kk live दर्शकांना आपली पत्रकार संघाची भूमिका या ठिकाणी स्पष्ट करावी आणि नवनियुक्त जे पदाधिकारी आहेत त्यांचं सुद्धा आपण शुभेच्छा दिलेल्या आहेत. त्या संदर्भात kk live दर्शकांना दोन शब्द या ठिकाणी आपण सांगा.
सत्य असत्याशी मन केले ग्वाही, मानियले नाही बहुमता, ही भूमिका घेऊन 2011 मध्ये चिखली तालुका पत्रकार संघाची स्वतंत्रपणे वाटचाल आम्ही सर्व साथीदारांनी एका विशिष्ट विचाराला एका भूमिकेतून सुरू केलेली आहे. आणि या 2011 पासून सुरुवातीपासूनच जो एक आमचा मित्र या सर्व भूमिका घेण्यामध्ये आघाडीवर होता तो म्हणजे कैलास गाडेकर, पुण्यनगरीचे प्रतिनिधी म्हणून त्यांची जिल्हाभर ओळख आहे. परखड लेखणी त्यांची सर्वांना परिचित आहे आणि पत्रकार संघाच्या भूमिकेला अतिशय साजेशी भूमिका नेहमीच ते घेत असतात. समर्पक असं त्यांचं लिखाण आहे, त्यांचं वागणं आहे. आगामी काळ, येणारं वर्ष हे पत्रकारांसाठी अतिशय कसोटी पाहणारं आणि महत्वाचं वर्ष आहे. आणि या वर्षामध्ये कैलास गाडेकर या माझ्या मित्राची जी निवड झालेली आहे ती पत्रकाराच्या भूमिकेला अधिक उजाळा देणारी आणि पत्रकाराकडे लोकांचा पाहण्याचा जो दृष्टिकोन आहे तो अधिक चांगला सकारात्मक करणारी ठरेल अशी मला त्याच्याकडून सार्थ अपेक्षा आहे. आणि येणाऱ्या कार्यकाळासाठी मी कैलास गाडेकर व त्यांचे सर्व सहकारी यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
सरांनी या ठिकाणी सविस्तर भूमिका KK live दर्शकांपर्यंत पोहोचवलेली आहे. आपण आहोत विश्रामगृहामध्ये, या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.